आधुनिक मुलं विवाहासाठी मुलींना नकार का देतात? नमस्कार मित्रांनो, आपण आजकालच्या काळात एक संवेदनशील विषयावर चर्चा करणार आहोत. मुलं विवाहासाठी मुलींना नकार का देतात, यामागची कारणं काय आहेत आणि त्याचा समाजावर काय परिणाम होतो, यावर आपले मार्गदर्शक आपुलकी विवाह संस्थेचे अध्यक्ष श्री राजेंद्र खिडी सर आपल्याला माहिती देतात. एक प्रसंग इथं सांगितलेला आहे, एका तरुण मुलीची चर्चा. मुलगा: बाबा, मी अजून लग्न करायला तयार नाही. वडील: का रे, आता तुझं वय होतंय, योग्य मुलगी पाहू. मुलगा: पण बाबा, ती सुंदर असायला हवी, शिक्षणही उच्च असायला हवं, शिवाय ती माझ्या करिअरला समजून घेईल असं पाहिजे. वडील: इतक्या अपेक्षा का रे, नात्यामध्ये समजूत महत्त्वाची असते. मित्रांनो, ही आजच्या काळातील अनेक घरातील परिस्थिती आहे. मुलं त्यांच्या करिअरला प्राधान्य देतात. मुलींच्या सौंदर्य, शिक्षण, कौटुंबिक पार्श्वभूमी याबाबत अधिक अपेक्षा ठेवतात. या सगळ्यात विवाहाचं वय पुढे जातं. राजेंद्र खिडी सर याबद्दल काय म्हणतात? आजची पिढी स्वप्नाळू आहे, पण वास्तव्याच्या बाजूने त्यांचा दृष्टिकोन थोडा अरुंद झाला आहे. सौंदर्य, करिअर किंवा शिक्षणाच्या अपेक्षामुळे लग्नांचे वय पुढे ढकलले जाते. वास्तविक पाहता नातेसंबंध हे विश्वास आणि समजुतीवर आधारलेले असले पाहिजे. मुलगा किंवा मुलगी कितीही सुंदर, सुशिक्षित किंवा यशस्वी असली तरी मानवी मूल्य आणि नातेसंबंध टिकवण्याची कला महत्त्वाची असते. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समाजातील बदलामुळे मुलं मुली विवाहासाठी तयार होण्यास घाबरतात. त्यांना आधी स्थिर व्हा किंवा अधिक यशस्वी व्हा असं वाटतं, पण या विचारांनी आयुष्यात महत्त्वाच्या टप्प्यावर उशीर होतो. प्रसंग: एका कुटुंबाची चर्चा. मुलगी: आई, तो मुलगा मला नकार दिला म्हणे, माझं शिक्षण त्याच्या इतकं नाही म्हणून. आई: काळजी करू नकोस, योग्य वेळेला योग्य व्यक्ती मिळेल. खरंच समाजात असे अनेक प्रसंग पाहायला मिळतात, पण प्रश्न आहे की याला पर्याय काय? राजेंद्र खिडी सर याबद्दल काय म्हणतात? सर्वप्रथम मुलं आणि मुलींनी त्यांच्या अपेक्षांमध्ये समतोल साधायला हवा. जीवनसाथीचा शोध घेताना केवळ बाह्य गोष्टीवर भर न देता त्यांच्या व्यक्तिमत्वावर, मूल्यावर लक्ष केंद्रित करायला हवं. दुसरं म्हणजे मुलांना आणि पालकांना वेळेत योग्य निर्णय घेण्याचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे. उगाचच वय वाढल्यावर लग्नासाठी योग्य व्यक्ती शोधणं कठीण होतं. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे संवादाचं महत्त्व. मुलं आणि मुलींना एकमेकांना समजून घेणं, त्यांच्या आवडीनिवडी समजून घेत जाणं, पुढे नेणं गरजेचं आहे. मित्रांनो, विवाह म्हणजेच फक्त दोन व्यक्तीचं नातं नाही, तर दोन कुटुंबाचा संवाद आहे. आपल्याला अपेक्षा ठेवायच्या असतील तर त्या वास्तववादी आणि परस्परांना समजून घेणाऱ्या असल्या पाहिजेत. आता वेळ आली आहे आपल्या विचारांमध्ये बदल घडवण्याची. आपण सर्वांनी मिळून हा संदेश समाजात पोहोचवला पाहिजे. धन्यवाद.